माढा लोकसभेच्या प्रचारासाठी शरद पवारांची आज मोडणीमध्ये पहिली सभा होते आहे. एकूण सहा सभांचं नियोजन आहे आणि माढा विधानसभा मतदारसंघाचं ज्या ठिकाणी संपूर्ण नियोजन धैर्यशील भैयांच्या प्रचार यंत्रणा ज्यांचं नियोजन संपूर्ण पाहत आहे ते शिवतेज सिंह मोहिते पाटील माझ्यासोबत आहेत. काय सांगसाल बाबा, तुम्ही माढ्याच्या या लढाईमध्ये सुरुवातीपासून त्या ठिकाणी लोकांपर्यंत पोहोचलाय, आज पवार साहेबांची पहिली सभा मोडणीमध्ये होती.
नाही, अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळते. लोकांमध्ये प्रचंड अशी सहानुभूती आदरणीय पवारसाहेब, आदरणीय विजयदादांबाबतीत आहे आणि निश्चितप्रमाणे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार धैर्यशील भैया ह्या मोठ्या मताधिक्याने ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये निवडून येतील अशा प्रकारची परिस्थिती आज पाहायला मिळते.
काल मोडणीमच्या सभेची तुम्ही पाहणी केलेली होती, माढ्यामध्ये सातत्यानं फिरताय, प्रॉपर विधानसभा माढा मतदारसंघ आहे, तिथून कसा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळतो आहे, तुम्हाला लोक भेटतायत?
नाही, अतिशय चांगला प्रतिसाद आहे आणि लोकांमध्ये मी जसं म्हणाल की जरी नेते मंडळी एका बाजूला दिसत असली तरी जनतेने ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे आणि त्याचा निश्चितपणे परिणाम हा दिसून येणार आहे.
सोशल मीडियावरती ट्रेंड सुरू आहे तुमचे पारंपरिक विरोधक शिंदे बंधूंच्याकडून माढा करमाळा आणि दोन लाखाचं लीड निंबाळकरांना त्या ठिकाणी आम्ही देणार, हे आव्हान कसं बघता?
नाही, कदाचित हा अंडर करंट त्यांना जाणवला नसावा. निश्चितप्रमाणे लोकांनी ठरवलेलं आहे आणि आपल्याला चार जूनला कळेलच.
त्या ठिकाणी लोकसभेला भैया आणि विधानसभेला शिवबाबांचा चेहरा माढा विधानसभेसाठी त्या ठिकाणी लोकांच्या मधून पुढे येतोय, तुम्ही त्या पद्धतीने तयारी करताय?
नाही, आपण जर पाहिलं असेल गेल्या दोन वर्षापासून मी माढा आणि पंढरपूर ह्या सगळ्या परिसरामध्ये आदरणीय रणजितदादांबरोबर फिरत होतो, त्यामुळे प्रशासकीय कामकाजामध्ये माझी तशी पकड आहे आणि ह्या मतदारसंघामध्ये निधी पुरवत असताना कसं अधिकाऱ्यांकडनं जास्तीत जास्त निधी खेचून आणता येईल यासाठी मी प्रयत्न करत होतो आणि माझा रोल सध्या तेवढाच आहे. आणि आपले सर्वांचे नेते आदरणीय विजयदादा आणि महाविकास आघाडीची सगळी नेते मंडळी हा सगळा त्यांचा विषय आहे. मी तसं बघायला गेलं तर एका बॅक स्टेजवर काम करत असल्यासारखा म्हणलं तर चालतंय.
सहा पवार साहेबांच्या सभा होते, त्याच्यातील पहिली सभा आहे. पवार साहेबांच्या सभा आणि एकूणच आत्ताचं वातावरण पाहता अपेक्षित विजयाचं लीड किती असणार आहे तुमचं?
नाही, मी आज त्याच्यावर काही भाष्य करणार नाही, पण मोठ्या फरकाने निश्चितप्रमाणे कॉन्फिडन्स सांगतो की साधारणतः दीड लाखाच्या पुढं आणि अडीच लाखापर्यंत साधारणतः ही लोकसभा मतदारसंघात आपला भैयांचा विजय होईल अशा प्रकारचं दिसतंय वातावरण.
मोठ्या तर शिवतेज सिंह मोहिते पाटील आपल्या सोबत होते आणि दीड लाखाच्या पुढं त्या ठिकाणी विजयाचं गणित त्यांनी त्या ठिकाणी मांडलेलं आहे. पवार साहेबांची सभा होते आहे. माढा लोकसभेच्या रणांगणामध्ये आणखी काय घडामोडी घडतायत यावरती आपलं लक्ष असणार आहे. तुम्ही पाहताय A B Marathi news.